नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? तर आज आपण शरीरासाठी, आपल्या पोटासाठी पाचक असे बडीशोपची मिक्स बनवत आहोत. तर त्यामध्ये आपण वेगवेगळे पदार्थ, आपण इंग्रेडियंट्स वापरणार आहोत. तर ते कोणते, तर चला त्याची माहिती घेऊयात. तर आपण हे जे बडीशोपचे मिक्सचर आहे हे बाळंतीण ओवासुद्धा म्हणू शकतो किंवा आपण रेग्युलरसुद्धा खाऊ शकतो. अगदी छान पाचक असे आहे. त्यासाठी इथे मी सैंधव मीठ घेतलेलं आहे, ब्लॅक सॉल्ट घेतलेला आहे, साधारण एक टेबलस्पून आहे. त्याचसोबत इथे बाळंतीण ओ शोपा घेतलेले आहेत, म्हणजे बाळंतीण बडीशोप असते ही, तर ती साधारण पन्नास ग्रॅम आहे. हे सर्व जिन्नस आहेत ना मसाल्याच्या किंवा किराणा दुकानामध्ये आपल्याला सहज उपलब्ध होतात. पन्नास ग्रॅम आपण तीळ घेतलेले आहेत. तर इथे आपण गावठी तीळ घेतलेले आहेत, म्हणजे पॉलिश न केलेले तीळ आहेत. पन्नास ग्रॅम ओवा घेतलेला आहे. इथे आपण बडीशोप घेतलेली आहे. तर ही बडीशोप तुम्ही जास्त घेऊ शकता, साधारण आपण इथे शंभर ग्रॅम घेतलेली आहे. एक एक टीस्पून हळद घेतलेली आहे आणि साधं मीठ, आपलं रेग्युलर किचनमधलं मीठ साधारण एक टीस्पून घेतलेलं आहे. मिठाचं प्रमाण हे कमी अधिक होऊ शकतं, चवीनुसार कमी अधिक होऊ शकतं. आपण आता जे सर्व जिन्नस घेतलेले आहेत, जसं बडीशोप, ओवा, बाळशोपा, ह्या आपण धु स्वच्छ करून घेतलेल्या आहेत आणि पाखडून घेतलेल्या आहेत. आता आपण इथे रेसिपीला सुरुवात करूया. तर हे सर्व जिन्नस तुम्ही ना पाण्यामध्ये धुवून वाळवून घेऊ शकतात, पण मी इथे फक्त कोरडं पुसून घेतलेलं आहे. तर आता चला आपण रेसिपीला सुरुवात करूया. इथे सर्वात आधी आपण सैंधव मीठ आणि साधं मीठ एकत्र करायचं आणि त्यामध्ये आवश्यकतेनुसार थोडंसं मी पाणी टाकायचं, थोडी हळद टाकून घ्यायची आणि एक घोळ बनवून घ्यायचा. आणि हा सर्व घोळ आहे ना, आपण हे सर्व जिन्नस आहेत ना त्यांना वेगवेगळ्या ताटामध्ये घेऊन आपण एक करून घ्यायचं आहे, चोळून घ्यायचं आहे हे पाणी. तर हे जे मिठाचं पाणी ते सर्व जिन्नसला लागल्यानंतरच त्याची चव छान लागणार आहे आणि पचायला हलकं होणार आहे, आपल्याला खूप त्याची मदत होणार आहे. तर इथे आपण आता घोळ बनवून घेतलेला आहे आणि सर्व ताटांमध्ये आपण वेगवेगळं भिजवणार आहोत. तर वेगवेगळं भिजवण्याचं कारण काय आहे की हे सर्व जे जिन्नस आहेत त्याची भाजण्याची प्रक्रिया किंवा त्याचं गरम होण्याचं, भाजण्याचं जे टाईम असतो ना तो सगळ्यांचा वेगवेगळा आहे. आणि आपण एकत्र जर केलं तर काही जास्त करपू शकतं आणि काही जास्त व्यवस्थित भाजल्या जाऊ शकत नाही. म्हणून आपण इथे वेगवेगळं त्याला पाणी लावून वाळवून घेणार आहोत आणि मग भाजून घेऊन मग आपण एकत्र करणार आहोत हे सर्व जिन्नस. अशा पद्धतीने आपण एक एक जिन्नसला व्यवस्थित ते मिठाचं पाणी लावून घ्यायचं आणि ताटावरती छान असं पातळसर असं पसरवून ठेवायचं आणि ऊन दाखवायचं, किंवा तुमच्याकडे ऊन नसेल तर सावलीत पंख्याखालीसुद्धा एक दोन दिवस थोडं वाळवून घ्यायचं छान. म्हणजे कसं आहे ते मीठ त्या मध्ये त्या सगळ्या जिन्नसमध्ये छान मुरतं आणि चवही छान लागते आणि पचायलाही आपल्याला म्हणजे पाचक रसही आपल्या पोटामध्ये त्यामुळे तयार होण्यास मदत होते. आणि या बाळंतीण शोपामुळे आपल्या बाळंतिणीला खूप फायदा होत असतो, तिला पोटामध्ये गॅसेस होत नाहीत आणि बाळालाही त्यामुळे दूध तिचं पटकन पचतं आणि खूप छान फायदा होतो, तिच्या हेल्थला खूप फायदा होतो. आणि आपणही घरामध्ये सर्वांनी हे खाल्लं. यामध्ये फक्त बाळंत शोपा आपण कमी करून ओवा आणि बडीशोपचं प्रमाण वाढवून घ्यायचं. यामध्ये खडी साखर टाकून घ्यायची आहे आणि पुढे आपल्याला यामध्ये खोबरंसुद्धा भाजून टाकायचं आहे. तर ह्या सर्व पदार्थांमुळे छान असा मुखवास तयार होतो. तर तुम्ही हा रेसिपी नक्की ट्राय करून बघा. तर आता सर्व मिठाचं पाणी या सर्व जिन्नसला लावून झालेलं आहे आणि मी आता हे दोन दिवस छान वाळत ठेवणार आहे आणि मग नंतर आपण एक एक करून कढईमध्ये भाजून घ्यायचं आहे. तर असं ताटामध्ये आपण त्यावरती थोड्या थोड्या वेळाने असं हात फिरवत जायचा, म्हणजे सर्व बाजूने ते एकसारखं वाळल्या जातात, सुकतात, ड्राय होतात. आता कढई गरम करून घ्यायची आणि एक एक जिन्नस छान मंद आचेवरती भाजून घ्यायचे. तसे मंद सुवास त्याला छान असा आला पाहिजे, तर तोपर्यंत आपण छान असे भाजून घ्यायचं आहे. गॅसची फ्लेम कुठेही वाढवायची नाही आहे, नाहीतर करपू शकतात हे पदार्थ. छान असा तडतड आवाज यायला लागतो आणि मंद सुवास येतो छान असा आपण त्या पदार्थांचा. तर तसं समजायचं की आपलं पदार्थ व्यवस्थित आपण भाजून घेतलेले आहेत अशा पद्धतीने. कढई जर जास्त तापली गेली असेल तर आपण गॅस बंद करून सुद्धा आपण कढई गरम असेपर्यंत सुद्धा आपण हे सर्व जिन्नस भाजू शकतो, म्हणजे करपण्याचे चान्सेस कमी होतात. सर्वात शेवटी कढईचा गॅस बंद करून कढई जेवढी गरम असते त्यामध्येच आपण त्या हीटमध्येच आपण इथे खोबरं भाजून घेणार आहोत. तर जास्त आचेवर जर खोबरं भाजलं तर ते जळू शकतं. सर्व जिन्नस व्यवस्थित थंड केल्यानंतरच, म्हणजे भाजल्या गेल्यानंतर ते थंड करायचे आणि मग असे छान एकत्र करायचं. जर तुम्ही हे जर थंड करून न भ डायरेक्ट आपण बाटलीत किंवा बरणीमध्ये भरलं तर ते सर्व पुन्हा त्या वाफेमुळे नरम होऊ शकतं, म्हणून छान थंड झाल्यानंतरच एकत्र करून आपण मिक्स करून भरून ठेवायचं आहे बरणीमध्ये. अशा पद्धतीने आपण असा मुखवास बनवलेला आहे की आपल्या शरीरासाठी पाचक आहेच नक्कीच आणि फायदेशीरही आहे. तर तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा.